या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर. दि टीयर्स फाउंडेशन दिव्यांग विद्यार्थ्यांसोबत दिवाळी. मुंबई. दिव्यांग विद्यार्थ्यांच्या सुखदुःखात आम्ही त्यांच्यासोबत असून अंध व्यक्ती समाजापासून वेगळे नसून ते समाजात एकरूप आहेत ही भावना त्यांच्यात रुजवण्यासाठी आम्ही दरवर्षी त्यांच्यासोबत दिवाळी साजरी करतो, असे दि टीयर्स फाउंडेशनचे अध्यक्ष वेमुल जयप्रकाश यांनी यावेळी सांगितलं. दि टीयर्स फाउंडेशनच्या वतीने नुकतेच वरळी येथील the nab workshop for blind सभागृहात दिव्यांग विद्यार्थीसोबत दिवाळी उत्सव साजरा करण्यात आला. अंधांची दिवाळी आनंदात जगण्यासाठी उद्योगपती दानशूर व्यक्ती वेमुल जयप्रकाश यांनी एकशे तीस अंधांना मुंबईतील प्रसिद्ध मिठाई आणि शर्ट दिवाळी सप्रेम भेट दिले. ते गेल्या दहा वर्षापासून फाउंडेशनच्या माध्यमातून खास दिव्यांगाकरिता हे सामाजिक कार्य करीत आहेत. या कार्यक्रमाला विशेष आमंत्रित केलेल्या लोकांच्या हस्ते अंध विद्यार्थ्यांना मिठाई व शर्ट देण्यात आले. यावेळी उडान ऑर्केस्ट्रामधील अंध कलाकारांनी मराठी, हिंदी फिल्मी गाणी गाऊन या दिवाळी उत्सवात रंगत आणली. त्यांनी गायलेल्या गाण्यावर अंध आणि उपस्थित पाहुण्यांनी त्यांच्यासोबत नृत्य करून त्यांच्या आनंदात सामील झाले. मुंबईतील ताज हॉटेलच्या वतीने दिव्यांग विद्यार्थ्यांना अन्नाची पाकिटे देण्यात आली. यावेळी ताज हॉटेलचे जनरल मॅनेजर यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले. दी नॅब वर्कशॉप फॉर ब्लाइंड संस्थेच्या अधीक्षका सुपरइंटेंडेंट पूनम जटाले म्हणाल्या, वेमुला जयप्रकाश हे नेहमीच आमच्या संस्थेला सहकार्य करीतात. त्यांनी वेमुल जयप्रकाश यांचे संस्थेच्या वतीने आभार म्हणून त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्मृती चावला यांनी केले. तर या कार्यक्रमाला दि टीयर्स फाउंडेशनचे सरचिटणीस सी ए अशोक राजगिरी, दि नॅब वर्कशॉप फॉर ब्लाइंडचे विश्वस्त चंद्रप्रभा कलांत्री, मुंबई आंध्रा महासभा ट्रस्टी चेअरमॅन रमेश मंथेना, दि मुंबई आंध्रा महासभा ट्रस्टचे माजी सचिव वासाला श्रीहरी, मार्कंडे देवस्थानम सरचिटणीस वेमुल मनोहर, महाराष्ट्र तेलुगू महिला संस्था अध्यक्षा श्रीमती शारदा पापन, सी ए अमी सावला, आंध्रा महासभा उपाध्यक्ष गाजेंगी व्यंकटेश, प्राध्यापक गुंडेटी गंगाराजम, मदिराला रमेश, श्रीनिवास भीमनाथ, पद्मशाली समाज सुधारक मंडळाचे अध्यक्ष कस्तुरी हरिप्रसाद, रापेल्ली राजमहेंद्र, ताटीकोंडा मोतीराम, जिंदम भास्कर, अल्ली शेट्टी संतोष, पेंटा लक्ष्मी नरसय्या हे.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel Pick and Carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.